नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, होळीपूर्वी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार, जानेवारी दोन हजार सव्वीस पासून डीए मध्ये दोन टक्के वाढीची शक्यता. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारचे लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारक सध्या आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीची वाट पाहत आहेत. मात्र त्याआधीच महागाई भत्ता डीए आणि महागाई सवलत डीआर वाढीबाबत सकारात्मक संकेत मिळत आहेत. जानेवारी दोन हजार सव्वीस पासून डीए मध्ये दोन टक्के वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कामगार ब्युरोने डिसेंबर दोन हजार पंचवीस साठीचा A I C P I I W निर्देशांक जाहीर केलेला आहे. या निर्देशांकाच्या आधारे केंद्र सरकार डीए वाढीचा निर्णय घेत असते. उपलब्ध आकडेवारीनुसार जानेवारीपासून केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या डीए मध्ये दोन टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. मात्र याबाबतचा अंतिम निर्णय सरकारच्या अधिकृत घोषणेनंतरच स्पष्ट होणार आहे. मार्चमध्ये अधिकृत घोषणा होण्याची शक्यता. केंद्र सरकारकडून सामान्यतः जानेवारीपासून लागू होणाऱ्या डीए वाढीची घोषणा मार्च महिन्यात केली जाते. त्यामुळे यंदाही होळीपूर्वी डीए वाढीची घोषणा होण्याची शक्यता आहे. अशी घोषणा झाल्यास सणासुदीच्या काळात कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. कर्मचाऱ्यांसह पेन्शनर्सनाही लाभ. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सातव्या वेतन आयोगाचा कालावधी संपुष्टात आलेला आहे. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी अद्याप लागू झालेल्या नसल्याने सध्या डीएची गणना सातव्या वेतन आयोगाच्या मूळ वेतनाच्या आधारेच केली जात आहे. डीए वाढल्यास त्याचा थेट फायदा पगारवाढीच्या स्वरूपात कर्मचाऱ्यांना मिळेल, तर पेन्शनधारकांना महागाई सवलत वाढवून दिली जाईल. डीए वाढ कशी ठरते? महागाई भत्ता ठरवण्यासाठी सरकार A I A I C P I I डब्ल्यूच्या बारा महिन्याच्या सरासरीचा आधार घेतो. या निर्देशांकात झालेल्या वाढघटीनुसार डीए वाढवण्याचा निर्णय घेतला जातो. केंद्र सरकार दरवर्षी जानेवारी आणि जुलै अशा दोन टप्प्यात डीए मध्ये सुधारणा करते. अधिकृत निर्णयाची प्रतीक्षा. सध्या डीए मध्ये दोन टक्के वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जात असली तरी याबाबतचा अंतिम निर्णय केंद्र सरकारच्या अधिकृत घोषणेनंतरच निश्चित होईल. त्यामुळे लाखो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांचे लक्ष आता सरकारच्या पुढील घोषणेकडे लागले आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.